नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांच्या 1 रुपयांचा विमा मंजूर, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पिक विमा खात्यावर. मागील वर्षी ज्या भागात अल्प प्रमाणात पाऊस झाला आहे त्या भागात शासनाने दुष्काळ घोषित केला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा तसेच अनेक जिल्ह्यातील तालुक्यांचा समावेश आहे. या दुष्काळात शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा म्हणून पिक विमा नुकसान भरपाईचे अनुदान देण्याची घोषणा आता करण्यात आली आहे. शासनाकडून तलाठी कार्यालयामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या याद्या लावण्यात आल्या आहे. त्यानुसार मित्रांनो, फळबाग शेतकऱ्यांना 22,500 रुपये प्रति हेक्टर आणि जिरायतदार शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर रुपये देण्यात येणार आहे. यासाठी तलाठी कार्यालयात पात्र शेतकऱ्यांच्या याद्या लावण्यात आल्या आहेत. eKYC केल्यानंतर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 8 दिवसात अनुदान जमा होणार आहे. म्हणजे मित्रांनो, 1 रुपयामध्ये आपला पिकाचा विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांना पिक विमा मंजूर झाला असून लवकरच राहिलेल्या बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर या निधीचे आता वाटप करण्यात येणार आहे. धन्यवाद.